शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
Vachu Anande, Vachu Anande, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, Vachu Anande.
नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागात सगळ्या साहित्य रसिकांचं मनपूर्वक स्वागत. आजचा भाग सुद्धा एका श्रेष्ठ साहित्यिकांना आणि त्यांच्या साहित्याला समर्पित, ते म्हणजे पद्मभूषण कविश्रेष्ठ कुसुमाग्रज म्हणजेच वि. वा. शिरवाडकर. स्वराज्य, नवयुग, धनुर्धारी अशा वृत्तपत्रांमधून आणि नियतकालिकांमधून त्या नियतकालिकांचं त्यांनी संपादन केलं. 1942च्या दरम्यान त्यांचं पहिलं नाटक रंगभूमीवर आलं, ते दूरचे दिवे या नावाने. काव्यसंग्रह त्यांचे खूप गाजले. त्यांच्या कविता मनामध्ये उतरल्या तशाच शाळेतल्या पाठ्यपुस्तकामध्ये अभ्यासासाठी सुद्धा वापरल्या गेल्या. अर्थात कुसुमाग्रजांचं काव्य शिकून आपल्यावर भाषेचे संस्कार झाले आणि म्हणूनच त्यांचा जन्मदिवस 27 फेब्रुवारी हा आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून दरवर्षी अभिमानाने साजरा करतो. त्यांच्या साहित्याचं वाचन करण्यासाठी आजही आपल्याबरोबर आहेत सुप्रसिद्ध अभिनेत्री, प्रख्यात गायिका फैय्याज शेख. नमस्कार फैय्याज ताई, आपलं स्वागत आहे या कार्यक्रमात. आणि प्रख्यात अभिनेते डॉक्टर गिरीश ओक, नमस्कार.
नमस्कार.
आपलंही खूप स्वागत आहे. पुन्हा एकदा आपल्याला कुसुमाग्रजांच्या काव्याचा अनुभव घ्यायचा आहे, अर्थात वाचनाच्या माध्यमातून तो आपण घेणारच आहोत. पण त्याआधी आपण गेले दोन भाग त्यांच्या नाटकांचा सुद्धा उल्लेख करतोय आणि त्यातलं एक महत्त्वाचं नाटक असं आपण म्हणूया. अनेक नाटकं त्यांची गाजलेली सगळीच, पण त्यातला अजून एक महत्त्वाचं म्हणजे प्रख्यात लेखिका, सामाजिक कार्यकर्त्या हेलन केलर यांच्या जीवनपटावर आधारित असं जे नाटक त्यांच्याकडनं लिहिलं गेलं ते म्हणजे किमयागार. आणि या किमयागारचे अनेक प्रयोग आपल्याकडे रंगभूमीवर प्रसिद्ध झाले आणि त्यातले कलावंत आजही त्यांचं काम, त्यांचा अभिनय आजही अजरामर असाच आहे. किमयागारमध्ये असा एक प्रसंग आहे की जिकडे हेलन केलर म्हणजे त्यांचं दिव्यांगत्व आणि त्याच्यावर मात करून त्यांना शिकवण्यासाठी म्हणून एक शिक्षिका ॲनी त्यांच्याबरोबर असतात, त्यांना साथ देतात. आणि या ॲनी आणि हेलन केलर यांच्या वडिलांचा म्हणजे कॅप्टन केलर यांचा संवाद घडतो. तो संवाद कसा आहे तो ऐकूया. किमयागार हे नाटक आणि त्यातला हा एक प्रवेश.
कशी आहेस?
ठीक आहे.
हेलन अजून झोपली नाही?
नाही.
काय करते ती?
अंधांच्या शब्दसंग्रहाचं पुस्तक आहे ते. ते पाहते ती.
अनाग्रासला द्यायला एक पत्र लिहिलंय मी. उद्या जाताना तुझ्याजवळ देईन ते. उद्या सकाळी तुझ्यासाठी एक छोटासा सेंड ऑफ आयोजित केला आहे, अगदी घरगुती. उद्या हेलन घरी येणार या कल्पनेनं केट आनंदित झाली आहे. आणि केट एकटीच नाही, सारं घर आनंदानं उत्साहानं फुललं आहे. घरात नवं बाळ यावं तसा उत्साह आहे सर्वांचा. तूही खूप थकली आहेस, पण उद्यापासून तुला विश्रांती मिळेल.
थकण्याचं राहू द्या सर, पण मला आणखी थोडा थोडा अवधी हवा आहे सर.
नो नो, घरचे सगळे तिची डोळ्यात प्राण आणून वाट बघतायत. ती बघ किती आतुरली आहे घरच्यांना भेटण्यासाठी.
सर, इतके दिवस सगळे थांबलेच ना तिच्यासाठी, मग आणखी थोडे दिवस थांबायला सांगा ना.
एका आठवड्यात असं काय फरक पडणार आहे?
नाही, मी काही अगदी तसं काही वचन देत नाही,
करार म्हणजे करार, तर त्यात बदल होणे नाही. मी तुझ्या शब्दांना मान दिला ना, आता तुला माझं ऐकावंच लागेल. आणि या 2 आठवड्यात तू खूप केलंस की, अगदी आश्चर्य वाटावं इतकं केलंस. तिला शिष्टाचार शिकवलेस, स्वच्छता शिकवलीस, शांत समंजस झाली आहे ती. आम्हालाही जमलं नव्हतं.
पण सर, प्रत्येक वस्तूला नाव असतं हे तिला शिकवायचं आहे मला अजून, आणि ते शिकल्याशिवाय बाकी कशालाही अर्थ नाही सर. सर्कशीमध्ये जनावराला फटके मारतात आणि ते रिंग मास्टरच्या सांगण्याप्रमाणे वागतं, त्याला काही कळत नसतं सर, ती फक्त त्याची सवय असते. पण सर, माणसाचं जगणं केवळ सवयीचं नसतं तर समजुतीचं असतं. तिथे जनावर पण संपतं आणि माणूसपणाचा जन्म होतो सर. हेलनला आपण माणसात आणणार आहोत की आयुष्यभर जनावरात ठेवणार आहोत तिला? शब्द शब्दांचा अर्थ जर कळला नाही सर, तर ती फक्त एक मासाचा गोळा म्हणून राहणार आहे, काही सवयीत बांधलेला. वस्तूंशी, विचारांशी नातं असलेली भाषा तिला कळली तरच ती माणूस म्हणून जगू शकेल. शब्दांच्या मदतीनंच ती आपल्या तिहेरी अपंगतेवर मात करू शकेल, विचार करू शकेल आणि कल्पनाही करू शकेल. आपल्या भाषेनं सर ती इतरांशी बोलूही शकेल.
हे सगळं ठीक आहे, पण
सर, तुम्ही एका मोठ्या वर्तमानपत्राचे संपादक आहात. मी तुम्हाला काय सांगावं, शब्द काय चमत्कार करतात ते.
हे बघ, आणि
हे बघा सर, आता तिच्याकडे 18 नाम आणि क्रियापद आहे, पण सर ती तिच्या बोटात आहेत. त्यातलं एक तरी तिच्या मनात शिरण्यासाठी मला थोडा अवधी हवा आहे सर, थोडा अवधी हवा आहे. एकच, फक्त एकच तिच्या मनात अर्थासहित उतरायला हवं सर, आणि त्या क्षणी तिला समजायला लागेल. त्यासाठी मला थोडा वेळ द्या प्लीज.
अगं ती चांगली व्हावी अशीच आमची इच्छा आहे, पण ती काय करते?
ती त्याला डॉलचं स्पेलिंग शिकवतीस.
त्याला, त्या कुत्र्याच्या डॉलला, त्या कुत्र्याला तिला काय म्हणायचं आहे हे कधीही कळणार नाही, आणि तुला काय म्हणायचं आहे हे तिला कळत नाही, आणि तिच्या नशिबात काय आहे हे कोणालाच कळत नाही. ईश्वर इच्छा, दुसरं काय. त्या परमेश्वराला हिला डोळे द्यायचे असते तर त्याने दिलेच असते. अशक्याशी झगडण्याचा हा प्रयत्न तू तरी किती करणार आहेस? हे आता थांबायला हवं. संध्याकाळी बांधाबांध करायला मावशीला पाठवतो मी.
Oh God, माझ्या हातून काहीच होऊ शकलं नाही. नाही, नाही करू शकले मी तुला शहाणी. हेलन, हेलन, मला कळत नाही मी कसं तुझ्या मनात पोचू. हेलन, अगं जगातल्या कुणालाही माहीत नाही तुझ्यापर्यंत कसं पोचायचं ते. तुझा बाप ज्या परमेश्वराचा दाखला सतत देत असतो ना, त्या परमेश्वराला सुद्धा सांगता येणार नाही. हरले, हरले मी हेलन, मी हरले. मी परत मोडायला लागले. जिमी, जिमी, जिमी नंतर तू मला मोडलंस हेलन, तू मला मोडलंस. मी काय करू? संपलं सगळं, सगळं संपलं.
तिच्या डोळ्यात पाणी येतं. हळूहळू अंधार होत जातो. परत प्रकाश येतो तेव्हा मध्यरात्र झालेली आहे. मोठी फ्रेंच विंडो उघडी असून त्यातून वारा आत येत असल्याने पडदा हलतोय. त्यातून रात्रीचा चंद्रप्रकाश ॲनी आणि हेलन झोपलेल्या पलंगावर पडलाय. हेलन शांत झोपलेली असून ॲनी अस्वस्थपणे चुळबुळ करते आहे. आपल्या भावाचे जिमीचे स्वप्न तिला पडतं.
जिमी,
आणि भीतीने घाबरली आहे. तिला घाम आलाय. ते उठून आजूबाजूला पाहते, दिवा लावते, तोंडावर पाणी मारून तरतरी आणण्याचा प्रयत्न करते. तिचे ओरडणे ऐकून जेम्स केलर खिडकीपाशी येतो. काय ग, काय झालं? तू मला बोलवलंस?
मी नाही, पण तू इथं कसा?
मी रोज इकडे चक्कर मारत असतो, म्हणजे सर्व ठीक आहे ना हे पाहण्यासाठी. ओरडलीच एकदम. स्वप्न वगैरे पडलं का? कोण आलं होतं स्वप्नात?
माझा भाऊ जिमी.
हो. किती वर्षांचा होता तो?
7, हेलनच्याच वयाचा होता.
कशानं वारला?
तो कधीच चालू शकला नाही. त्याच्या बसण्याच्या जागी चहाच्या कपा एवढी गाठ होती. ते म्हणतात की ती वाढतच गेली. आम्ही त्या रिमांड होममध्ये स्त्रियांच्या विभागात एकत्र राहायचो, एकमेकांजवळ राहता यावं म्हणून. जिमी अंगात लेडीज ॲप्रन घालीत असे. आमची जोडी होती ती. मी आंधळी आणि तो ॲप्रनमध्ये कुबडांवर. तो गाठीविषयी नेहमी बोलायचा. दुखतंय, पू झालाय, सूज वाढलीय. अरे झोपेत सुद्धा कणायचा तो. नंतर तर तो चालू सुद्धा शकला नाही रे. हाताचा आधार देऊनही नाही. मी झोपले होते तेव्हाच ते झालं. त्याचा बिछाना गुंडाळून टाकल्याचा आवाज मी ऐकलाच नाही. पण मी जागी झाले. चाचपलं तर बिछाना नव्हता तिथं. म्हणून मी शवागारात गेले मध्यरात्री. त्याचा बिछाना शोधून काढला मी. आणि चादरी खाली मला बरगड्यांवर कातडं आणि पार्श्वभागी गाठ दिसली. मी किंचाळले. त्यामुळे सगळे जागे झाले. त्यांनी मला ओढून बाहेर काढलं रे. हा माझ्या स्वप्नाचाच एक भाग.
किती वर्षांपूर्वी घडलंय?
या मे मध्ये 11 वर्ष पूर्ण होतील.
आणि तेव्हापासून तुला स्वप्नांसाठी दुसरं कोणी लागत नाही?
नाही, एकच एकच पुरे.
तू आता मागचा विचार करणं सोडून दे, पुढचा विचार कर.
अरे हे तर या जन्मीचे भोग आहेत बाबा, ते भोगून संपलेच पाहिजेत. जिमीचे संपले, तो सुटला.
डोळे सोडले तर तू किती सुंदर आहेस हे तुला कोणी सांगितलं नाही?
<laughs> प्रत्येकानं, कुणी करुणेनं तर कुणी ताठानं तर कुणी स्वतःची करमणूक करून घेण्यासाठी.
मी कसं सांगितलं?
तू ते सांगणं फार कठीण आहे जेम्स, आणि मला वाटतं ते व्यर्थही आहे. जखमी झालेलं जगणं घेऊन मी पुढे चालतीये, पण हे रडगाणं इथं गायचं नाहीये मला. इथं मी हेलनसाठी आले, फक्त हेलनसाठी, तिला समंजस समजूतदार करण्यासाठी, तिला माणसात आणण्यासाठी. जेम्स, माझं लक्ष फक्त तिच्याकडे आहे रे, फक्त तिच्याकडेच आहे. तर तुझं लक्ष मला वाटतं माझ्याचकडे जास्त आहे.
तू म्हणतेस ते सारं होऊ शकेल?
मी प्रयत्न करते.
जरूर कर, पण एके दिवशी हेलनकडूनच तुला कळेल.
काय?
प्रयत्नांती नेहमी परमेश्वरच असतो असं नाही, केव्हा केव्हा पराभवही असतो. आणि मग बऱ्याच गोष्टी सोडून दिल्याची खंत काळीज कोरायला लागते. अखेरी सर्व व्यवहार दयेचा होऊन बसतो. सर्व जिमीबद्दल, हेलनबद्दल आणि स्वतःबद्दलही दया करणं एवढंच हाती राहील तुझ्या. रागावलीस?
मला माहीत नाही.
आणि त्याच्याकडे रोखून पाहते. जेम्स जरा वेळ शांत बसतो आणि हलकेच निघून जातो. मग आणि सावकाश हेलनकडे वळते.
नाही, मला दया नकोय हेलन. मी तुलाही दयेचा विषय होऊ देणार नाही. माझ्यावर कुणी दया दाखवली नाही आणि मीही कुणावर दाखवणार नाही. अगं देवाकडे तुझ्यासाठी डोळे नसतील ग, पण माझ्याकडे आहेत ना. आम्ही थडग्यातनं बाहेर आलो. हेलन, हेलन, अगं बाहेर येता येतं. हे सुंदर जग पाहण्यासाठी आहे हेलन. तुला मी शिकवेन कसं पाहायचं ते. शिकवेन मी तुला, नजर नसतानाही मी शिकवेन तुला हेलन, तुला मी शिकवेन.
Vachu Anande.
तिची केवढी तळमळ आहे, जिद्द आहे, धडपड आहे हेलनला पुन्हा एक जीवन देण्यासाठी. आणि नाटकाच्या शेवटी शेवटी येतो हा प्रसंग बऱ्यापैकी. किती मोठं तत्वज्ञान सांगून गेले तिथे शिरवाडकर आपल्याला.
एक गंमत आठवते मला, साधर्म्य होतं. ब्लॅक नावाची फिल्म याच्यावरच आधारित होती
हो हो
हो
आणि मुग्धा गडकरी ज्या प्रकारे भक्तिताई आणि मुग्धा गडकरींचा एक सीन होता, ती बेडच्या खालून वगैरे पळते आणि त्याच्या मागे त्या
हो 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 हो
हो
पळतात वगैरे, आणि तसाच्या तसा सीन ब्लॅकमध्ये होता,
हो,
हो हो,
बरोबर.
जो नाटकामध्ये बसवला होता तसाच घेतला होता.
<chuckles> बरं.
नाटक नंतर आलं होतं आणि फिल्म नंतर आली होती,
हो, बरोबर बरोबर.
नंतर आली अमिताभ बच्चन.
म्हणजे ते डेफिनेटली नाटकातलं घेतलं होतं.
खरंय खरंय खरंय. पण शिरवाडकरांचा हा पाश्चात्य नाटकांवर किंवा पाश्चात्य साहित्यकृतींवर सुद्धा अभ्यास होता आणि ही एक पाश्चात्य पार्श्वभूमी आहे हेलन केलर आणि पूर्ण त्या कुटुंबाला म्हणा किंवा ॲनीलाही, ती तशीच कायम राखली आहे त्यांनी नाटकामध्ये.
हो ना.
त्यामुळे येणारी नावं, ती पात्र, ती ज्या पद्धतीने संवाद साधतील, ज्या पद्धतीच्या भावना असतील, कारण त्या वातावरणानुसार तुमच्या बदलत जातात ना, त्या सगळ्या छान आलेल्या आहेत याच्यामध्ये आणि हेच श्रेय आहे त्या लेखनाचं. ॲनी जसा हेलनचा आधार बनते, अगदी तसंच हेलनच्या मनामध्ये सुद्धा अनेक संवेदना आहेत, तिचं स्वतःचं दुःख आहे, त्यातनं बाहेर येण्याची उमेद सुद्धा आहे. आणि पुढच्या या कवितेमध्ये कुसुमाग्रजांच्या कदाचित तिच्याच या संवेदनांना शब्दचित्रामध्ये त्यांनी व्यक्त केलेलं आहे कवितेच्या माध्यमातनं. ही कविता आहे छंदोमयी या कविता संग्रहातली. या कवितेचं नाव आहे आधार.
चिंब चिंब भिजतो आहे, चिंब चिंब भिजतो आहे, भिजता भिजता मातीमध्ये पुन्हा एकदा रुजतो आहे.
वा.
हिरवे कोवळे कोंब माती माझ्याभोवती बांधते आहे, विरते पाश सरते नाते पुन्हा पुन्हा सांगते आहे.
आहा.
अहो माझे तारणहार, अहो माझे तारणहार, जांभळे मेघ धुवाधार, तेवढा पाऊस माघार घ्या, आकाशातल्या प्रवासाला आता तरी आधार द्या, आता तरी आधार द्या. आधार म्हणजे निराधार.
आहा. <laughs>
आता या संग्रहातलं एक छोटीशी कविता आहे, म्हणजे तीही मी वाचते.
बर.
त्या कवितेचं नाव आहे देणं. माती पण मिटता मिटत नाही, आकाश पण हटता हटत नाहीये. आकाश मातीच्या या संघर्षात माझ्या जखमांचं देणं फिटता फिटत नाहीये. या संघर्षात माझ्या जखमांचं देणं फिटता फिटत नाहीये, फिटता फिटत नाहीये, फिटता फिटत नाहीये.
खरोखर म्हणजे आशय तोच घेतला, कदाचित त्याच आशयावर आधारित अशी ही कविता असू शकते. आणि प्रत्येकाचंच जगणं, पुनरुज्जीवन त्या जगण्याचं, हे सगळं सगळं त्या दोन्ही कवितांमधनं आलेलं आहे.
कवितांमध्ये
पुढची कविता ही मुक्तायन या कविता संग्रहातली आहे आणि त्याचा सुद्धा विषय वेगळा मांडलेला आहे कुसुमाग्रजांनी, की ज्यामध्ये एका गरीब घरातल्या लहान मुलाचं दुर्दैवी निधन होतं आणि विचार असा आहे की या सगळ्या माणसांच्या गर्दीमध्ये एका लहान मुलाचं निधन झालं तर काय मोठा फरक पडणार आहे, असं एक सामाजिक भान जपत उपरोधात्मक केलेली कुसुमाग्रजांनी कविता असं आपण म्हणूया त्याला, की किती सहज घेतो नाही का आपण, पण किती गंभीरता असते त्याच्यातही. तर ती कविता मुक्तायन या कविता संग्रहातली वाचूया गिरीश सर.
राजहंस माझा.
पावसाने तुडुंबलेल्या खड्ड्यात झोपडपट्टीतील एक मूल वाहून गेले, बुडून गेले. बुडू द्या. मूल बुडाले म्हणजे सचिवालय, पाच ताऱ्यांचे ताजमहाल अथवा ब्रेबन स्टेडियम बुडाले नाही. आणि अशा झोपडपट्टीतील एका ओंगळ पोराचं उघड्या नागड्या एकूण मूल्य तरी किती? सूक्ष्म गणित येत असेल कोणाला तर काढता येईल मूल्य रुपया पैशातही. उत्तर याचे अर्थात पैशातच. हे मत आपलेच आहे असे नाही, त्याच्या आईचेही तेच असावे. कारण मुलाला मांडीवर घेऊन ती फोडीत बसली असता एक कर्कश हंबरडा, वस्तीवर एक वार्ता कोसळली. यावेळी मात्र करुणामय मेघासारखी. नाक्यावरचा गुदामवाला व्यापारी कुजलेल्या धान्याची पोती ओतीत सुटला आहे उकिरड्यावर. बाईने आपला हंबरडा आवरला घशामध्ये अर्ध्यावरच. मुलाचे कलेवर टाकले खाली आणि घरातील पिशव्या गोळा करून ती बेफाम धावत सुटली उकिरड्याकडे वाहणाऱ्या यात्रेमध्ये सामील होण्यासाठी. बरोबर आहे. सूक्ष्म गणिताने पाहिले तर खूप खूप अधिक होते कुजलेल्या धान्याचे मूल्य.
Vachu Anande.
तात्यासाहेबांचं इतकं सगळं वाचल्यानंतर जेव्हा ही कविता मी वाचतो किंवा वाचली तेव्हा मला गंमत वाटली की ते त्यांनी असंही काही लिहावं, ते मला गमतीशीर वाटलं आणि फार खुसखुशीत असं काहीतरी आहे.
हां.
म्हणजे
बरं.
उपहास शब्द तुम्ही मगाशी वापरला, त्यातला उपहास नेहमी हसवतो खरं तर.
हो. हो.
त्यातला उपहास तुम्हाला खूप बोचतो, त्रास देतो.
पोचतो. बरोबर आहे.
यातला उपहास मात्र हसवतो.
<laughs> बरं.
<laughs> गमतीशीर उपहास आहे. विवाह व्हाया पूर्ण यशस्वी काय असावी शर्त? विवाह व्हाया पूर्ण यशस्वी काय असावी शर्त? एक पक्ष अतिमठ्ठ असावा, दुजा असावा धूर्त. <laughs> गावापाशी पडली होती शतदगडांची रास, गावापाशी पडली होती शतदगडांची रास, म्हणे तलाठी मंत्र्यांसाठी कोण शिला या खास.
हं.
<laughs> स्त्री म्हणजे का कुणी गरजली वाटे फक्त मिठाई, स्त्री म्हणजे का कुणी गरजली वाटे फक्त मिठाई, अहो मिठाई आम्ही खातो नाती आम्हा खाई. <laughs> दानभूमीचे दान धनाचे परिश्रमाचे दान, कळेन आता दात कुणाचे आणि कुणाची मान.
हं.
ही फार छान आहे. लैला मजनू कधी विवाहित झाले असते काय, लैला मजनू कधी विवाहित झाले असते काय, असते तर ते लैला मजनू उरले असते काय.
हं.
<laughs> इतिहासाचा तास आजला वदले गुरुवर्गात, इतिहासाचा तास आजला वदले गुरुवर्गात, डोळे मिटुनी सदेह शिरले नंतर ते काळात.
<laughs> हां.
<laughs> साखर कण तोंडात धरोनी मुंगी चालत होती, साखर कण तोंडात धरोनी मुंगी चालत होती, शिट्ट्या फुंकित पोलीस खाते जमले तिची या भोवती.
<chuckles>
<laughs> एक ओळ ऐकून म्हणाला कविता दिव्य महान, एक ओळ ऐकून म्हणाला कविता दिव्य महान, तोंडावर मग दुलई ओढून घोरू लागला छान. <laughs> ही शेवटचं आहे, फार छान आहे. हेची दान मज देगा देवा विसर तुझा नच व्हावा, हेची दान मज देगा देवा विसर तुझा नच व्हावा, आणि आगळे शब्द लेखणी कधी न माझ्या यावा.
<laughs> खरोखर ही कविता म्हणजे जरी पूर्ण कविता असली तरी शेर कसा असतो किंवा गझलचं स्वरूप कसं असतं की त्यातलं प्रत्येक कडवं बाजूला काढलं तरी त्याचा एक वेगळा अर्थ लागतो. तशा अंगाने लिहिली गेलेली कविता आहे, तर प्रत्येक कडव्याला एक वेगळा अर्थ आहे. समाजभान त्यांनी राखलं आपल्या लेखनातनं, मराठी भाषेची गोडी त्यातनं आपल्याला त्यांनी दिली आणि तसंच विनोदाचं सुद्धा एक अंग त्यांनी या कवितेतनं राखलेलं आहे. अशा या श्रेष्ठ साहित्यिकाला जेव्हा ज्ञानपीठ पुरस्कारांनी गौरवलं गेलं तेव्हा त्यांनी जे भाषण केलेलं आहे त्या भाषणाचा थोडा भाग आता आपल्यासाठी डॉक्टर गिरीश ओक वाचतायत.
शालेय वयात मी लेखनाला सुरुवात केली आहे. पुढे मी बहुतेक सर्व वाङ्मय प्रकारात लेखन केले असले तरी प्रारंभ कवितेनेच झाला आणि आयुष्याच्या संधिकालात कविताच मला साथ करत आहे. म्हणजे गेली 60 वर्ष मी हा लेखनाचा प्रपंच केला. या तळावरून मी मागे वळून पाहतो तेव्हा स्मृतीच्या पटलावर अनेक चित्रे मला दिसतात. व्यक्तिगत जीवनातील सुखदुःखाची चित्रे दिसतात, त्याप्रमाणे राष्ट्रीय जीवनातील संघर्षाचे आणि साफल्याचे शिलालेखही दिसतात. मानवी व्यवहारासंबंधी एक वेगळी दृष्टी देणारे रिकाम्या खिशाचे खडतर अनुभव मी घेतले आणि त्या अनुभवांनाही सोनेरी किनार देणाऱ्या 1942च्या काँग्रेस अधिवेशनासारख्या ऐतिहासिक घटना मी पाहिल्या. देशाच्या मुक्ततेसाठी सामान्यांनी केलेले बलिदान मी पाहिले आणि त्या रक्ताच्या समुद्रातून प्रकट होणारा स्वातंत्र्याचा सूर्योदयसुद्धा मी साजरा केला. नंतरच्या 40 वर्षातील आशा निराशांचे उद्रेकही मी अनुभवले. या प्रदीर्घ यात्रेत कवितेने मला सोबत केलीच, पण ती करताना व्यक्तिगत, सामाजिक, राष्ट्रीय घटनांचे सत्व शोधण्याचा तिने प्रयत्न केला आणि पर्यायाने माझ्या जगण्याला तिने एक व्यापक आशयही मिळवून दिला. माझी कविता लौकिक दृष्टीने महालात बसलेली मानिनी नसेल, रस्त्यावर वावरणारी वैरागिणी असेल, पण एक मिणमिणता दिवा घेऊन ती माझ्या बरोबर नव्हे, माझ्या पुढे सतत चालली आहे. या दिवलीच्या उजेडात माझे मी पण तर मला सापडलेच, पण या मीपणाचा भोवतालच्या परिसराशी असलेला संबंधही सापडला. हे कवितेचे ऋण कधीही न फिटणारे आहे.
तरीही मी कविता जगलो नाही वा कवितेसाठीही जगलो नाही, पण कवितेने मला जगवले आहे आणि माझ्या जगण्याचा माझ्यापुरताच एक विशेष अर्थ मिळवून दिला आहे.
वा. म्हणजे मराठी साहित्यातला पहिला ज्ञानपीठ पुरस्कार हा वि. स. खांडेकर यांना मिळाला आणि दुसरा ज्ञानपीठ मिळाला तो कुसुमाग्रजांना. पण पहिला पुरस्कार ज्ञानपीठाचा जो झालेला तेव्हा वि. स. खांडेकरांच्या भाषणामध्ये किंवा त्यांच्या मुलाखती दरम्यान त्यांना विचारलं गेलं की आता पुढचा ज्ञानपीठ कोणाला मिळावं असं तुम्हाला वाटतं, तुमचं मत काय यावर? तेव्हा त्यांनी सांगितलेलं की पुढचा ज्ञानपीठ कुसुमाग्रजांना मिळाला तर छान होईल, कारण त्यांचं लेखन तशा पद्धतीचं आहे. आणि खऱ्या अर्थाने लगेच तो दुसरा ज्ञानपीठ कुसुमाग्रजांना मिळाला. अजून एक गंमत म्हणजे कुसुमाग्रजांचा पहिला कविता संग्रह जो आला ना, त्यासाठीचं आर्थिक पाठबळ हे वि. स. खांडेकरांनी दिलेलं होतं आणि वि. स. खांडेकरांमुळे कुसुमाग्रजांचा पहिला कविता संग्रह प्रकाशित झाला. किती योगायोग आहे हा. <laughs> आणि अशीच ही श्रेष्ठ मंडळी श्रेष्ठ मंडळींना मदत करत असतात आणि म्हणूनच आपल्याकडे इतकं साहित्य, म्हणजे ही साहित्य संपन्नता आपल्याकडे आहे, त्याचं वाचन आपल्याला करायचं आणि आपण समृद्ध व्हायचं आहे. पुढच्या भागात सुद्धा श्रेष्ठ साहित्यिक कुसुमाग्रज यांच्याच साहित्यावर आधारित भाग असणार आहे. या भागात तुम्ही दोघंही सहभागी झालात त्याबद्दल आपले आभार.
शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
Vachu Anande, वाचू आनंदे.